ठाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. येथे एका 45 वर्षीय महिलेनं सहकारी बँकेच्या निवृत्त सीईओला बदनाम करण्याच्या आणि बलात्काराची तक्रार दाखल करण्याची धमकी देत त्यांच्याकडून तब्बल 4 कोटी 39 लाख रुपये उकळले आहेत. या प्रकरणात तिला अटक करण्यात आली आहे. नवी मुंबईतील 66 वर्षीय पीडित 2016मध्ये पहिल्यांदा या महिलेला भेटले होते. ही महिला त्यांच्या वडाळा येथील शाखेत आली असताना त्यांची भेट झाली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेनं सुरुवातीला निवृत्त सीईओशी संपर्क केला आणि तिला आर्थिक अडचण असून कर्जाची गरज असल्याचं सांगितलं. कर्ज देण्याच्या प्रक्रियेदरम्यान तिच्याकडील कागदपत्र हे पूर्ण नसल्याचं दिसून आलं. तसेच कोपरी येथील आनंदनगर भागातील तिच्या घराचंही सर्वेक्षण करायचं होतं. 2017मध्ये जेव्हा पीडित कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी तिच्या घरी गेले, तेव्हा महिलेनं त्यांना तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी मजबूर केलं. त्यानंतर तिला 7,300 रुपयांच्या EMIसह 3 लाख रुपयांचं कर्ज देण्यात आलं. 8 रुपयांची मागणी, 108 हप्त्यात 4 कोटी 39 लाख लुटले. महिन्याभरात महिलेनं पीडित व्यक्तीला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. जर तिला 8 कोटी रुपये दिले नाहीत तर ती पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला आणि सहकर्मचाऱ्यांना व्हॉट्सअपवर पाठवलेले न्यूड फोटोज दाखवेल अशी धमकी तिनं दिली. सुरुवातीला महिलेच्या धमकीला घाबरून पीडित व्यक्तीने तिला 5 लाख रुपये दिले. 2017 ते 2023 या कालावधीदरम्यान त्यांनी 108 वेळा तिला पैसे दिले. त्यांनी आरोपी महिलेला तब्बल 4.39 कोटी रुपये दिलेत. यासाठी त्यांनी आपला फ्लॅट विकला, PFमधून पैसे काढले आणि अनेकांकडून कर्जही घेतलं. इतके पैसे दिल्यावरही महिलेनं त्यांना ब्लॅकमेल करणं थांबवलं नाही. अखेर या त्रासाला कंटाळून पीडित व्यक्तीनं पोलिसांशी संपर्क करत याची तक्रार दिली. त्यानंतर जेव्हा आरोपी महिलेनं पीडित व्यक्तीकडे 5 लाख रुपयांची मागणी केली, तेव्हा त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली आणि पोलिसांनी सापळा रचला. 5 लाखांवरून महिलेला 1 लाखापर्यंत आणलं. जेव्हा ती 1 लाख रुपये घेण्यासाठी आली, तेव्हा पोलिसांनी तिला रंगेहात अटक केली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. तसेच पैशांच्या स्रोताचाही शोध घेतला जातोय, जेणेकरून पीडित व्यक्तीकडून उकळलेले पैसे कुठे गुंतवण्यात आलेत याची माहिती मिळेल. तसेच या प्रकरणात महिलेसोबत आणखी कोणी सहभागी आहे का याचाही तपास केला जातोय. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.